काळ्या कागदापासून थेट 500च्या नोटा बनवणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि त्यानंतर थेट एटीएसनेच या व्हिडिओची तपासणी केली. हा भन्नाट फसवणुकीचा प्रकार उघडकीस आला राजस्थानमधील भिलवाडा शहरातून. चला तर जाणून घेऊयात काय आहे हा संपूर्ण प्रकार. काळा कागद पाण्यात टाका आणि बाहेर काढा, तो 500 रुपयांची खरी नोट बनेल, अशा आमिषाने लोकांची दिशाभूल करणाऱ्या टोळीचा अजमेर एटीएसने पर्दाफाश केला आहे. केमिकलचा वापर करून खोट्या नोटा बनवण्याचा दावा करणाऱ्या तीन तरुणांना शनिवारी रात्री उशिरा एटीएसने अटक केली. सुभाषनगर पोलीस ठाण्यात एटीएसचे एएसआय मोहम्मद रफिक यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पकडलेल्या आरोपींकडून 500 रुपयांच्या नोटांच्या आकाराचे काळ्या कागदाचे तीन बंडल, प्लास्टिकचा डबा, पांढरी पावडर, 13 खऱ्या नोटा आणि एक मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. घटनेचा तपशील असा की एएसआय रफिक यांना माहिती मिळाली की काही लोक 500 रुपयांच्या नोटांसारखे रिकामे काळे कागद वापरून फसवणूक करत आहेत. त्यानंतर त्यांनी आरोपींना पकडण्यासाठी हुशारीने सापळा रचला. रफिक यांनी ठगांच्या मोबाईलवर संपर्क साधून स्वतःला अजमेरचा हाजी बाबा असल्याचे सांगितले आणि आपली कार विकायची असल्याचे खोटे आमिष दाखवले. आरोपींनी त्यांना भिलवाड्यातील अहिंसा सर्कलवर बोलावले. ठरल्याप्रमाणे एटीएसचे पथक शनिवारी रात्री तिथे पोहोचले. थोड्याच वेळात रफिक यांची भेट अस्लम, इन्साफ आणि रियाज या तीन तरुणांशी झाली. सौदा ठरल्यावर इन्साफने काळ्या रंगाच्या कागदाच्या गड्डीतून एक कागद काढला आणि प्लास्टिकच्या डब्यातील पांढऱ्या पावडरच्या पाण्यात तो धुतला. काही क्षणात तो काळा कागद 500 रुपयांच्या भारतीय चालनाच्या नोटेत बदलला. या डेमोमुळे एएसआय रफिक यांनी खात्री करून घेतली की हे तिघे लोकांना खोट्या नोटांच्या नावाखाली फसवत आहेत. इन्साफने त्याच पद्धतीने आणखी 12 काळे कागद पाण्यात टाकून नोटांमध्ये रूपांतरित केले. त्याचवेळी एटीएस टीमने कारवाई करत तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत त्यांनी या पद्धतीने अजून अनेक लोकांची फसवणूक करण्याची योजना आखल्याची कबुली दिली. सध्या तिन्ही आरोपींवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून एटीएस त्यांचा नेटवर्क आणि केमिकलचा स्रोत शोधण्याचा प्रयत्न करत आहे. या कारवाईमुळे राजस्थान पोलिसांची एक मोठी बनावट चलन फसवणूक टोळी उद्ध्वस्त केल्याचे मानले जात आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा NewsDotz. धन्यवाद.